Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.
कांदे शेतकऱ्याचे काय हाल झाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांनी सरकारच्याही डोळ्यात पाणी आणलं. लहामटे डॉक्टर साहेब, शेवटी शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं की ते सरकारच्या डोळ्यात पाणी येतच. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि आता आम्हाला खात्री आहे की त्याच्यातून सरकार जागा झालं असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे निर्णय घेत असताना सरकार 10 वेळा विचार करेल. अर्थात सरकारची तारेवरची कसरत असते, कारण निर्यात रोखणं हे कोणतंही सरकार असेल तरी त्याची इच्छा नसते. निर्यात झाली पाहिजे अशीच सरकारची इच्छा असते. शेवटी परकीय चलन आपल्या देशामध्ये आलं पाहिजे ही प्रत्येक सरकारची इच्छा असते. पण ज्यावेळेस आपल्याकडं माल कमी आहे आणि तो माल जर आपण बाहेर पाठवायला लागलो तर आपल्याकडच्या मालाचा भाव वाढतो. आणि एक काळ असा पण झालेला आहे की याच कांद्याने दिल्लीमधलं सरकार पाडलं होतं, कारण दिल्लीमध्ये तेव्हा 100 रुपये किलो कांदा झाला होता. त्याच्यामुळं कांद्याचे भाव समतोल ठेवण्यासाठी केंद्र शासनाने हा निर्णय घेतला, ज्याचा परिणाम त्यांना महाराष्ट्रामध्ये 9 लोकसभा मतदारसंघामध्ये झाला. 9 लोकसभा मतदारसंघातले भाजपचे सीट हे कांदा आणि दूध या 2 आयटममुळे पडलेले आहेत. अर्थात त्यांना काय फायदे तोटे काय असतील तो त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, त्यांनी विचार त्याच्यावर निश्चितपणे ते करतील आणि केला असेल त्याची मला खात्री आहे. परंतु शेतकऱ्याला भाव मिळाला तर लगेच शहरामध्ये रडारड चालू होते. परंतु तो शेतकरी 1 वर्ष भाव घेतो आणि 4 वर्ष तो त्या ठिकाणी रडत असतो, याच्याकडे मात्र कोणाचंही लक्ष नसतं. शेतकऱ्याला 1 वर्ष चांगला भाव मिळतो, परंतु दुसऱ्या वर्षी अतिवृष्टी होते, तिसऱ्या वर्षी दुष्काळ पडतो, चौथ्या वर्षी सगळं चांगलं पीक येतं परंतु भाव मिळत नाही. आणि म्हणून सगळ्यात बेभरोशाचा जर धंदा कोणता असेल तर तो शेतकऱ्याचा धंदा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचा बेभरोशाच्या धंद्यातून निघालेला जो माल आहे त्या मालाला तरी निदान भरोशाचा व्यापारी असला पाहिजे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth Furniture Mall.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, Taluka Akole, जिल्हा अहमदनगर.